नाव यशोदा सौदागर भालेकर, राहणार वाकडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. कृष्ण म्हणे रुक्मिणीला दिवस सोने चाला, आनंद त्रिभुवनाशी झाला, दिवस सोने चाला. पहिल्या माशी रुक्मिणीशी ती अन्नाची शिसारी, कृष्ण म्हणे रुक्मिणीला न दिवस सोने चाला, आनंद त्रिभुवनाशी झाला, दिवस सोने चाला. दुसऱ्या माशी रुक्मिणीशी करा ताकीत माळेला, द्राक्षे जांभळी बकुळकी केळी सीताफळी केली ताकीत माळेला, दिवस सोनी चाला, आनंद त्रिभुवनाशी झाला, दिवस सोनी चाला. तिसऱ्या माशी भीमतनया दिसू लागली गर्भछाया, हसत मुख यादवराया, आनंद त्रिभुवनाशी झाला. कृष्ण म्हणे रुक्मिणीला दिवस सोने चाला. चौथ्या माशी उभा रुक्मिण महाद्वारी, वंटी भरून सागरी पात्या नगरीच्या नारी, वती पाण्याच्या घागरी भोजनाला गुळ पोळी, चंद्र लाजून शिगेला न दिवस सोने चाला, आनंद त्रिभुवनाशी झाला, दिवस सोने चाला. पाचवा महिना लागला, पाच महिन्याच सव्वाळ, हारी पोस तोडव्हाळ रुक्मिणीच वैकवळ, आंब पाडाच पिवळ हिरवा शालू नेसायला, आनंद त्रिभुवनाशी झाला न दिवस सोने चाला. कृष्ण म्हणे रुक्मिणीला दिवस सोने चाला. सहावा महिना लागला, दिला मंडप बागला, भाज्या केल्या तीनशे साठ न पंक्ती पडल्या गजेट, मधी बसवा रुक्मिणीला दिवस सोने चाला, आनंद त्रिभुवनाशी झाला न दिवस सोने चाला.
सातवा महिना लागला सात महिन्याच्या परी, केल्या आंबोल सखीरी हिरव पाताळ केशरी. हाती भरून हिरवा चुडा अशी भ्रांत पडली मला. आनंद त्रिभुवनाशी झाला न दिवस सोने चाला. कृष्ण म्हणे रुक्मिणीला दिवस सोने चाला. आनंद त्रिभुवनाशी झाला न दिवस सोने चाला. आठवा महिना लागला रुक्मिणीला आटंगण, हार गुंफी ते श्रीरंगाला न दिवस सोने चाला. आनंद त्रिभुवनाशी झाला दिवस सोने चाला. कृष्ण म्हणे रुक्मिणीला न दिवस सोने चाला. नववा महिना लागला झाले प्रशुद्ध रुक्मिण, पुत्र जन्मले मदन जस सूर्याच किरण. चंद्र लाजून गेला दिवस सोनी चाला. आनंद त्रिभुवनाशी झाला न दिवस सोनी चाला. झालं.